नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक शिवाजी गोरे, आळेफाटा, संचालक साई सरस्वती क्लासेस आळेफाटा आणि गोरेज कोचिंग क्लासेस आळेफाटा. आपल्या क्लासमध्ये इयत्ता पहिली ते 12वी या वर्गापर्यंत अध्यापनाचं कार्य केलं जात आहे. इयत्ता पहिली ते सातवी इंग्रजी, गणित व विज्ञान या विषयांचं मार्गदर्शन प्रत्येक शिक्षकाकडून, विशेष शिक्षकाकडून केलं जात आहे. इयत्ता 11वी आणि 12वी या वर्गांसाठी विज्ञान, इंग्रजी आणि गणित या विषयांचं या ठिकाणी अध्यापनाचं काम केलं जातं. त्याचबरोबर 11वी आणि 12वी या वर्गांसाठी विशेष करून इयत्ता 12वी परीक्षा संपल्यानंतर CET ही एक अतिशय महत्त्वाची परीक्षा विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये असते आणि या परीक्षेसाठी आपण येत्या 1 मार्चपासून 12वीचे CETचे क्लासेस सुरू करीत आहोत. 12वीसाठी PCM group आणि PCB group हे दोन्ही ग्रुप आपल्याकडे घेतले जातात. या प्रत्येक विषयासाठी आपल्या क्लासमध्ये स्वतंत्र शिक्षक आहेत. प्रत्येक शिक्षक कमीत कमी 15 वर्ष अनुभवाचा आहे. मी स्वतः गणित विषय हा विषय शिकवतो. माझ्या समवेत क्लासचे संचालक बामणे सर हे फिजिक्स विषय शिकवतात. अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपल्या क्लासचे निकाल असतात. 10वीचे निकाल आपले 100% निकाल असून बऱ्याच विद्यार्थ्यांना 90%च्या वर मार्क असतात. त्याच पद्धतीने 12वीचे निकालसुद्धा आपल्याकडे उत्कृष्ट पद्धतीचे निकाल आहेत. मी या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करतो, या 1 मार्चपासून सुरू होणाऱ्या परीक्षेसाठी आपण CETच्या परीक्षेसाठी जी प्रवेश पात्रता आहे ती पात्रता आपण पूर्ण करणार आहोत आणि आपल्या क्लासमध्ये प्रवेश सुरू आहेत. दिनांक 1 मार्चपासून परीक्षा क्लासेस सुरू होत आहेत.
PCM group किंवा PC group, PCB group या ग्रुपसाठी प्रत्येकी 7,500 रुपये फी आहे. तरीसुद्धा जे विद्यार्थी 25 फेब्रुवारीपर्यंत प्रवेश घेतील त्यांच्यासाठी आपण विशेष सवलत देणार आहोत. तरी आपण सर्वांनी आपला प्रवेश लवकरात लवकर निश्चित करावा. प्रवेश संख्या मर्यादित असल्यामुळे त्वरित प्रवेश घेणे अत्यंत महत्त्वाचे आहेत. धन्यवाद.
प्राध्यापक Bamne Sachin, MSc physics, Sai Saraswati classes आणि गोरेज कोचिंग क्लासेस. क्लासेसची स्थापना 2012मध्ये झाली. आज क्लासेसला 12 वर्ष पूर्ण झाले. आमच्या क्लासेसमध्ये पहिली ते दहावीपर्यंत आणि 11वी 12वीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्स, PCM, PCB, JEE आणि नीट यांचे क्लासेस होतात. ते येथे 1 तारखेपासून आपल्याकडं CETच्या बॅचेस सुरू होणार आहेत. PCM आणि PCB या दोन्ही ग्रुपच्या CETचे क्लासेस होणार आहेत. आपल्याकडे उच्च विभूषित असे प्राध्यापक आहेत. प्रत्येक शिक्षकाचा 15 वर्षापेक्षा जास्त वर्षाचा अनुभव आहे. मागील वर्षाचा CETचा रिझल्ट पाहायला गेलं तर आपल्या क्लासमध्ये एक 11 विद्यार्थी होते की जे 90 पर्सेंटाईलपेक्षा जास्त विद्यार्थी होते. त्यातले 2 विद्यार्थी जे होते की जे 95 पर्सेंटाईलपेक्षा अधिक होते, त्याच्यामध्ये एक सूरज भुजबळ आणि एक ओमकार भुजबळ. त्यांना एक चांगल्या कॉलेजमध्ये DY पाटीलसारख्या आणि इतर चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन पूर्ण करून दिले आहे. शिवाय आपण आपल्या क्लासमार्फत बऱ्याच ज्या काही स्कॉलरशिप असतात, ज्या रोटरीच्या स्कॉलरशिप होत्या, ज्या दिल्ली रोटरीतर्फे आपण दोन्ही विद्यार्थ्यांना त्या मोठ्या प्रमाणात स्कॉलरशिप मिळवून दिलेल्या आहेत. म्हणजे असे अनेक विद्यार्थी आहेत की जे आज आपण चांगल्या कॉलेजपर्यंत पोहोचवलेलं आहे. आपल्या क्लासची वैशिष्ट्य म्हणजे आपण विद्यार्थ्यांना टिप्स पूर्ण शिकवतो. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारच्या मनात शंका राहत नाही. हसत खेळत टिप्स पूर्ण विद्यार्थ्यांना शिकवलं जातं. इथून पुढे CET झाली म्हणजे शेवटपर्यंत ॲडमिशन त्यांना देण्यापर्यंत जबाबदारी आमची असते. विद्यार्थ्याला येणाऱ्या कॅप राऊंडपासून सगळी मदत आमच्या क्लासतर्फे त्या विद्यार्थ्यांना केली जाते. स्कॉलरशिप आहे, आज प्रत्येक स्कॉलरशिपची विद्यार्थ्यांना माहिती दिली जाते. अशा नाविन्यपूर्ण शिक्षणासाठी एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या. आमच्या क्लासचा पत्ता आहे आळेफाटा, बँक ऑफ महाराष्ट्राच्या वरती, ज्ञानराज पतसंस्थेच्या समोर. धन्यवाद.